नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य शाखा शाखा उंब्रज गावचे शहराध्यक्ष पैलवान रविभाऊ कुडाळकर यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. उंब्रजचे शहराध्यक्ष पैलवान रविभाऊ कुडाळकर यांनी आपला वाढदिवस न करता आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो हा उपक्रम लक्षात घेऊन आपण समाजाचे काहीतरी सेवा करावी हे ब्रीदवाक्य हाताशी धरून यांनी आपल्या गोरगरीब लोकांची शैक्षणिक व जीवनावश्यक वस्तू देऊन लोकांची मदत करावी व त्यांचा आशीर्वाद घेतला. याचबरोबर रात्रीच्या वेळेस जे लोक फुटपाथवर थंडीने गारठले होते अशा लोकांना ब्लँकेट, स्वेटर आणि जे उपाशी आहेत त्यांच्यासाठी जेवण दिले. यापैकी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी याचबरोबर यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ खराडे संचालित आदर्श विद्या मंदिर, हनबरवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे टायगर ग्रुप उंब्रज शहराध्यक्ष पैलवान रवी भाऊ कुडाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि सर्व मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळेस कार्यक्रमाप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक विक्रमसिंह काळभोर सर यांनी केले व सूत्रसंचालन अर्जुन देसाई नाना यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पैलवान रविभाऊ कुडाळकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. रविभाऊ यांनी आपल्या भाषणातून त्यांनी समाजासाठी व प्रत्येक गोरगरीब जनतेसाठी टायगर ग्रुप हा दिवसातील 24 तास आपल्या सेवेत हजर राहील अशी त्यांनी ग्वाही दिली. तसेच टायगर ग्रुप संस्थापक अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांचे तत्व त्यांनी पाळत गोरगरीब जनतेला व कष्टकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचे आपण काम सातत्याने करत आलो आहोत व इथून पुढेही आपण करत राहील असे पैलवान रविभाऊ कुडाळकर यांनी सांगितले.
वतीनं सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व स्टाफच्या वतीनं.